नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवसेना उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर. असंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा. नवी मुंबईतील शिवसेनेचे उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त Airoliतील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात ॲपल रुग्णालयाच्या सहकार्याने आरोग्य व नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. शिबिराचे उद्घाटन माजी वार्ड नगरसेवक ममित चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. ममित चौगुले यांनी मोहन सोमवंशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख मोहनदादांचा आज वाढदिवस आहे आणि दरवर्षीप्रमाणे ते हेल्थ कॅम्प लावतच असतात. आणि आपण बघितलं की त्यांची सगळी ज्येष्ठ मंडळी मित्र आहेत, म्हणजे त्यांचा योगा ग्रुप आहे. खरं तर त्यांचे चिरंजीवसुद्धा एम बी बी एस आहे, डॉक्टर आहेत. मला वाटतं आपल्या या सोसायटीमध्ये मोहनदादा असतील, त्यांचे सगळे मित्र असतील, बाळू शिंदे साहेब असतील, मयुरेश असेल, अशा सगळ्या साथीदारांची आपल्याला गरज असते. आणि आज त्यांनी ती मैत्री जपली आणि आज इथं बघत आहात की सेवन्टी फाय प्लस असतील किंवा सिक्स्टी प्लस असतील, आपल्याला सगळ्यांना आरोग्य चेकअप करणं अनिवार्य आहेच, गरज आहेच. पण आपण पाहतो की आता हार्ट अटॅक असतील, हे वाढलं आहे प्रमाण, तर आपण हेल्थ चेकअप केलं पाहिजे, म्हणजे रुटीन चेकअप केलं पाहिजे. आपण बोलतो की नाही बाबा मी फिट आहे, काय नाही, पण आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आपण आपली काळजी घेतली तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि आज काकांचा वाढदिवस आहे, त्यांना मी वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो.
आता या ठिकाणी यांच्या दृष्टिकोन अटॅकचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे, पण शाखेच्या माध्यमातून असं काय विविध आरोग्याचं काय तुम्ही वारंवार असं शिबिर घेण्याचा तुमचा काय मनोदय आहे?
आमचे शिबिर चालू असतात दादा. इंद्रावती हॉस्पिटल असतील तर काही ना काही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, विविध योजना चालू असतात तिथं.
ह्या आरोग्य शिबिरानिमित्ताने एक मी मेसेज देऊ इच्छितो की पंच्याहत्तराव्या वर्षीसुद्धा योगामुळे माणूस फिट राहू शकतो, हे माझ्या अनुभवावरून मी सांगतो. मी हा योगा ग्रुप आणि त्याच्यामध्ये सोमवंशी साहेब हे आमचे लीडर आहेत. काय तर आम्ही दररोज सकाळी योगासाठी गार्डनमध्ये जमत असतो आणि यंग लोकांबरोबर राहून म्हातारेसुद्धा यंग राहू शकतात हे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
सेनेचे शहर प्रमुख सन्माननीय सोमवंशी साहेब आज यांचा अठ्ठावन्नावा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं ते नेहमीच दरवर्षी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य शिबिर आयोजित करतात. या आरोग्य शिबिरामुळं Airoli परिसरामधील ज्येष्ठ नागरिक, तरुण यांना या शिबिराचा लाभ घेता येतो. तसेच आजच्या काळामध्ये बदललेल्या जीवनशैलीमुळे सर्वांनाच आरोग्याचा प्रश्न भेडसावत आहे आणि या आपल्या आरोग्याशी सामना करताना अशा प्रकारची शिबिरं ही समाजाला नेहमीच उपयुक्त ठरतात. आणि हेच औचित्य साधून सोमवंशी साहेबांनी हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला आहे तो या विभागातल्या लोकांना अतिशय उपयुक्त असा उपक्रम आहे आणि त्याचा लाभ आज सकाळपासून शेकडो नागरिकांनी घेतलेला आहे. आजही या ठिकाणी जर गर्दी जर पाहिली तर सोमवंशी साहेबांना वाढदिवसासाठी द्यायला जमलेले नागरिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी या निमित्तानं आलेले नागरिक पाहून सोमवंशी साहेबांनी हा जो उपक्रम या ठिकाणी जो ठेवला आहे तो अतिशय स्तुत्य आणि योग्य आहे असाच म्हणावा लागेल. मी सोमवंशी साहेबांना त्यांच्या या अठ्ठावन्नाव्या वाढदिवसाच्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोमवंशी साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हे आम्ही गेले पंधरा वर्ष यांच्याच चांगलेच ओळखीचे आहोत, सोबत राहत आहोत आणि ते अतिशय मनमिळाऊ, सगळ्यांना मत सहकार्य करायला नेहमी तत्पर असतात. त्यांच्या राजनैतिक, सामाजिक आणि वैयक्तिक आयुष्यात उदंड यश लाभो हीच त्यांना शुभेच्छा.
सोमवंशी साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी जो आज उपक्रम घेतलेला आहे, आरोग्य चिकित्सा शिबिर, डोळे तपासणी, ई सी जी हे ते, हा खरंच चांगला कार्यक्रम आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की सोमवंशी साहेबांनी अजून पन्नास वर्ष जगावं आणि असे कार्यक्रम सतत घेत राहावे आणि लोकांच्या उपयोगाला पडतील असे सर्व कामं त्यांनी करावीत. त्यांचे सहकारी आपले मयूर साहेब, मयूर आहे, हे सगळे आमचे सहकारी आहेत. असेच त्यांना सोमवंशी साहेबांना शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या कार्यक्रमात त्यांना आम्ही मदत करत राहू. परत एकदा सोमवंशी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम मोहन सोमवंशी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार व जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज जी शिवसेना शाखेमध्ये जी आरोग्य शिबिर जी राबवलेली आहे त्याला उदंड प्रतिसाद मिळ मिळत आहे ऐरोलीकरांचा. त्यामध्ये आम्ही डोळे डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन ठेवलेलं आहे, परत ई सी जी तपासणी ठेवलेली आहे, तसेच बरेचसे तपासणी ठेवलेली आहे आम्ही. तरी लोकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे.
मोहन सोमवंशी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांची मनोकामना पूर्ण हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
मी सुजाता काळे. आजचा दिवस खास आहे. आज मोहन सोमवंशी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो और त्यांच्या मनोकामना सगळ्या पूर्ण हो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब आणि आमचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक चांगला उपक्रम इथं राबवलेला आहे. मेडिकल चेकअप, चष्म्याचं वाटप, ई सी जी आहे, पुन्हा हेल्थ चेकअप, थायरॉइड, बाकी इतर सर्व. आज या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घेतला आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ शंभरच्या वरती महिला आणि पुरुष आणि ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि घेत आहेत. आणि माझे सहकारी आमच्या मॉर्निंग एका ग्रुपचे बाळू शिंदे आहेत, तुमचे पाटील साहेब आहेत, सचिन प्रभळकर, धनराज सोनवणे येथील आमचे सर्व योगा ग्रुपचे तुमचे संजय पवार साहेब आहेत, बरेचसे आमचे हे मोहिते साहेब आहेत, तुमचे लोहाटे साहेब आहेत. ह्या सर्वांनी हे उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी मेहनत घेतली आणि त्यामुळं हे सर्व उत्स्फूर्त याला सर्वांचा पाठिंबा मिळा मिळाला आणि मिळतोय. तर हे सर्वच मला हे इथं भाग्यवान आहे मी की मला या सर्वांचा पाठिंबा मिळाला आणि सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.